पारोळा पोलीस स्टेशन इथं CCTNS गुन्हा रजिस्टर नंबर 40/2025 अन्वये भारतीय दंडविधान संहिता कलम 303(2) अंतर्गत शेतकऱ्यांच्या शेतातील मोटार चोरी प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिनांक 4 मार्च रोजी 2025 रोजी फिर्यादीनं तक्रार दिल्यानंतर पारोळा पोलिसांनी तात्काळ तपास सुरू केला. वरिष्ठ अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, अपर पोलीस अधीक्षक कविता नेरकर तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी विनायक कोते, अमळनेर उपविभाग यांनी चोरीच्या गुन्ह्यांवर विशेष लक्ष घालण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगानं प्रभारी अधिकारी सुनील पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पारोळा पोलीस स्टेशन DB पथकानं गुन्ह्याचा तपास सुरू केला. तपासादरम्यान पोलीस उपनिरीक्षक अमरसिंग D Vasav, police Naik Sandeep Satpute, police constable Abhijit Patil, police constable Vijay Patil यांनी गोपनीय माहितीच्या आधारे संशयित आरोपी योगेश उर्फ सूर्या रमेश पाटील, राहणार शेवगे बुद्रुक, तालुका पारोळा, जिल्हा जळगाव आणि योगेश उर्फ खगेश शालिक मगर, राहणार साकूर, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक, हल्ली मुक्काम पोस्ट पारोळा यांना ताब्यात घेतले. कसून चौकशीनंतर त्यांनी शेतकऱ्यांच्या शेतातील वीजकीय मोटार चोरल्याची कबुली दिली. 4 मार्च 2025 रोजी संध्याकाळी आरोपींना अटक करण्यात आली. त्यांना न्यायालयात हजर करण्यात आले असता पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस नाईक संदीप सातपुते करत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.